नमस्कार माझं नाव भागीनाथ ना बाबासाहेब असणे आणि आज मकाची नाही का पेरणी करायची तर त्यासाठी नाही का महत्वाचं म्हणजे बीज प्रक्रिया करणे तर मग आपण नाही का आज बीज प्रक्रिया करतोय आणि बीज प्रक्रिया करतोय हे बायोकिट घेतलेलं आहे एन पिके जीवाणू खत आहे तर आपण नाही का या, या बीज प्रक्रियेमुळे काय होणार आहे का आपले दहा ते वीस टक्के नाही का रासायनिक खतात बचत होणार आहे आणि हे जीवाणू काय करणार आहे ह्या पिकासाठी नाही का एन म्हणजे मुख्य अन्नद्रव्य ते मुख्य अन्नद्रव्य नाही का उपलब्ध करून देण्याचं काम नाही का आपल्या पिकाला करणार आहे आणि साहजिकच त्याच्यामुळे का रासायनिक खतांवरचा खर्च कमी होणार आहे आपण हे आश अश्वमॅचं बायो किट घेतलेलं आहे आणि आता ते आपण एका किलोला पाच ते सात ग्रॅम घेऊन आणि ही बीज प्रक्रिया अशी ही बिगर पाण्याची बीज प्रक्रिया आहे म्हणजे निस्ती पावडर चोळून घ्यायची आता हे जर बघितलं तर हे बिया आहे ना अगोदरच बीज प्रक्रिया केलेलं असत पण आपण नाही का आपल्या सोयीनुसार आणि आपल्याला जे वाटतं आपल्याकडे हे उपलब्ध झालेलं आहे तर मग आपण ह्या ची नाही का बीज प्रक्रिया करून घेणार आहोत तर चला कोणतीही बीज प्रक्रिया करताना नाही का अं स्वतःची सुरक्षितता महत्वाची आहे आरोग्याच्या दृष्टीनं मग मास्क घालून घेतलेले हँड घालून घेतलेले मास्क घालून घेतलेलं आहे आता जेणेकरून ते नाका डोळ्यात उडणार नाही आणि लहान पोरांपासून नाही का दूर ठेवा आपण हे मग बी घेतलेलं आहे हे यात टाकून घेतलेले आहे आणि आता आपण नाही का ही पावडर घेणार आहोत ही सोपी बीज प्रक्रिया आहे बिगर पाण्याची बीज प्रक्रिया आहे हे बघा पूर्ण पावडर चांगल्या प्रकारे लागली जाते जीवाणूंच काम जास्त ओल्यामध्ये गेलं का मातीमध्ये नाही का त्यांचं काम चालू होऊन जातं आपल्या बियाण्याला ते एन पी के मुख्य अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम करणारे तुम्ही बीज प्रक्रिया बुरशीनाशकाची करू शकता जीवाणू खताची करू शकता तुम्हाला जे उपलब्ध होईल तुम्हाला जे योग्य वाटतं त्याची तुम्ही करू शकता आता हे बियाणं सावलीमध्ये सुकवायची पण गरज नाहीये याला लगेच साठी घेऊ शकतोय आपण धन्यवाद